हो गई मगन. एवढ्या मीराबाई भगवंताच्या भक्तीमध्ये वेड्या झाल्या होत्या, दंग झाल्या होत्या, मग्न झाल्या होत्या की स्वतःचं भान त्या ठिकाणी हरपून गेले होत्या. त्यांची गोष्ट सोडा, भगवान श्रीकृष्णाच्या काळामध्ये गोपिकांचा देखील तेवढाच भाव होता, तेवढीच भक्ती होती. ज्या वेळेस भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला त्यावेळेस सर्व गवळणी, सर्व गोपिका भगवान श्रीकृष्णाला बघण्याकरता येऊ लागल्या. एक गवळण त्या ठिकाणी म्हणते, एक गवळण त्या ठिकाणी म्हणते, भगवान श्रीकृष्णाचं रूप मी बघितलं आणि माझं भान हरपून गेले. हम्म. मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. दीप लगा के ज्योत जला दे, दीप लगा के ज्योत जला दे, चरणों में ले ले मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले.
मुरली वाले मुरली वाले.
ओ बंसी. मैं हरी भजन बिना नहीं कोई कारणे. मैं हरी भजन बिना नहीं कोई कारणे. दास नारायण हो गया पार, दास नारायण हो गया पार, मुझे भी उठा ले वाले ओ बंसी वाले. ओ बंसी वाले. गोपिकांची देखील तेवढीच भक्ती होती, तेवढाच भाव होता. मग आपणही भक्ती केली पाहिजे, आपणही भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. आपणही भक्ती करतो, परंतु आपल्या भक्तीमध्ये आणि त्यांच्या भक्तीमध्ये फार फरक आहे. आपल्या भक्तीमध्ये आणि संतांच्या भक्तीमध्ये फार फरक आहे. आपणही भक्ती करतो, परंतु आपली भक्ती कशी असते महाराज? आपली भक्ती वार बदलला की आपली भक्ती बदलते. सोमवार आला की लगेच भगवान शंकराची भक्ती करतात. हे भोळ्या शंकरा, कावड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा. सोमवार गेला की भगवान शंकर गेला, लगेच आला मंगळवार. मंगळवार आला की लगेच देवीची भक्ती. मंगळवारी भक्ताद्वारे देवदेव तुझा केला, घालून माळा कसा ला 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 ला. मंगळवार गेला की देवी गेली, आला बुधवार आला. बुधवार आला की लगेच पांडुरंगाची भक्ती, पांडुरंगाची भक्ती करतात. हम्म. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, तुळसी माळा श्वासाची तुटे भाग विठ्ठला, जीव झाला कासावीस रूपा विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. बुधवार गेला की पांडुरंग गेला, आला गुरुवार. गुरुवार आला की लगेच दत्ताची भक्ती करतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद.
पादवल्लभ दिगंबर.
लगेच गुरुवार गेला की लगेच आला शुक्रवार. शुक्रवारी भक्ती करतात. कोणाची करतात? कोणाची भक्ती करतात?
संतोषी माता.
मातेची, देवीचीच भक्ती करतात. पुन्हा शुक्रवार गेला की देवी गेली, पुन्हा आला शनिवार. शनिवार लगेच भक्ती करतात मारुती रायाची. हे दुःख भंजन मारुती नंदन सुन लो मेरे पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
सुन लो.
शनिवार गेला की हनुमंत गेला, लगेच आला रविवार. लगेच रविवार आला की लगेच कोणाची भक्ती करतात? खंडोबाची. खंडोबाची कामरेना झाली पंढरीना. म्हणजे अशी आपली भक्ती. परंतु भक्ती केली पाहिजे जीवनामध्ये. भक्ती करायची तर आपुला तो एका देवा करून घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नव्हे. भक्ती जर करायची असेल तर एका देवाची करा, एकनिष्ठ भक्ती करा, एक तत्वाने भक्ती करा. कारण की एक तत्वाने जर भक्ती केली तर त्याला भेदाची बाधा बांधत नाही. म्हणून आपला तो एकाच देवाची भक्ती करा, कारण की भगवान एकच आहे, फक्त त्याचे अवतार घेतलेले आहेत. कुठल्या देवाची भक्ती करा, फक्त आपला देव एक, आपला देव आपलासा करा. नाहीतर वार बदलला की भक्ती बदलते, असं व्हायला नको. बघा, असंच दोन भक्त होते, एक होता मुस्लिमचा आणि एक होता हिंदू. आता दोघ जण फिरायला गेले समुद्रामध्ये, जहाजाने फिरायला गेले, परंतु अनेक समुद्राच्या लाटा त्या ठिकाणी आल्या आणि त्याची नाव त्या ठिकाणी बुडायला लागली. परंतु आपला जो हिंदूचा भक्त होता ना, याने गणरायाची आराधना केली. गान चतुराय गान प्राणाय गानांतरात्मने गारोचखाय गानमत्ताय गारोचकमनसी गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थाय गुरुविक्रमाय गुह्य प्रभुराय गुरवे गुरुगुरुवे गुरुदैत गुरुक्षेत्रे गुरुदैव समाराधाय गुरुपुत्र परित्राते गुरुकुलखंड खंडकाय गीतसाराय गीततत्वाय गीतराध्याय धीमहि गुणाधीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. त्या ठिकाणी गणरायाची आराधना केली, उपासना केली, गणपती बाप्पाला आवाज द्यायला सुरुवात केली. परंतु पुन्हा विचार केला, गणपती बाप्पा निघाले, बाबा आपला भक्त त्या ठिकाणी पाण्यामध्ये बुडतोय, आपण जायला पाहिजे. गणपती बाप्पा निघाले, परंतु गणपती बाप्पा निघाले, परंतु या भक्ताने विचार केला, या भक्ताने विचार केला की बाबा या ठिकाणी गणपती बाप्पाचं गणपती बाप्पाला झेपाना आणि हे कधी आपल्याला तारायला यायचंय, म्हणून त्याच्यापेक्षा त्याचा बाप बरा. आता गणपती बाप्पाचा बाप कोण? भगवान शंकर. त्या ठिकाणी याने भगवंताची आराधना सुरू केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. आता भगवंत त्या ठिकाणी शंकराची आराधना केली. भगवान शंकर हे निघाले, अरे बाबा आपला भक्त बुडतोय, त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे, भक्त आपला बुडतोय त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. परंतु भगवान शंकर त्या ठिकाणी निघाले, तोपर्यंत या भक्ताने विचार केला, हे काय येणार आहे, भगवान शंकर आधीच भोसर, ते कधी आपल्याला वाचवायला यायचे, त्याच्यापेक्षा त्यांचा मित्र बरा. भगवान आता भगवान श्रीकृष्णाचा मित्र, भगवान शंकराचा मित्र कोण? भगवान विष्णू. त्यांची आराधना केली. आता भगवान विष्णू पण निघाले, परंतु भगवान विष्णू निघत असताना याने लगेच विचार केला, भगवान विष्णू येत होते, परंतु याने विचार केला की हे देखील आपल्याला तारू शकत नाही, म्हणून कोणत्या देवाची भक्ती केली? तीन देवाला बोलवला, परंतु एकाला एकही कामाला धावून आला नाही. परंतु तो मुस्लिमचा जो हिंदू होता, मुस्लिमचा जो भक्त होता, त्याने फक्त त्याच्या अल्लाला एकदाच आवाज दिला, अल्लाह मुझे बचाव, अल्लाह मुझे बचाव. त्याचा अल्लाह आला, त्याला अल्लाह घेऊनही गेला. म्हणजे एक आपला तो एक देव करून घ्यावा, तिन्ही विना जीवा सुख नव्हे. म्हणून जीवनामध्ये एका देवाला आपलंसं करा, एकच देव आपलंसं करा, एक तत्व एक तत्वाने भक्ती करा, भगवंताचं नामस्मरण करा. त्या ठिकाणी सर्वांनी आपल्या दोन्ही हात वरती घ्या. अगोदर महिला मंडळ.